Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचा इयत्ता पाचवीचा ई व्ही एसचा तुमचा सेकंड जो लेसन आहे Motions of the Earth, आपली पृथ्वीची मोशन कशी आहे, आपली पृथ्वी कशी फिरते, हे सगळं डिटेलमध्ये जाणून घेत आहोत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. आपण पार्ट वन बघितला आहे. पार्ट वनमध्ये आपण डिटेलमध्ये काही गोष्टी क्लिअर केल्या आणि आज आपला आहे या लेसनचा पार्ट टू. तर या पार्ट टू जाणून घेण्याच्या अगोदर तुमच्या पुस्तकामध्ये हे एक ट्राय दिसमध्ये हा छानसा एक्सपेरिमेंट दिलेला आहे. हा एक्सपेरिमेंट तुम्ही स्वतः सगळेजण घरी करून बघू शकता. काय करायचं आहे बघा या एक्सपेरिमेंटमध्ये. Stand a candle in the middle of large table. एक तुमच्या घरामध्ये टेबल असेल, तुमचं मोठा टेबल घेतला, त्या टेबलच्या मध्यभागी कॅन्डल ठेवली. आता कॅन्डलला सेंटर मानून काय करायचं, एक मोठा सर्कल त्या कॅन्डल भोवती काढायचा आहे. कशा पद्धतीने तुम्ही एक आयडिया करू शकता. काय करायचं, एक सुतळी घ्यायची. हं, या सुतळीचं जे टोक आहे, तुम्ही जिथं कॅन्डल ठेवलं तिथे एक खडूनी काय करा, तुमच्या चॉकने एक डॉट करा. त्या डॉटवरती तुमचं बोट ठेवून एक सुतळीला तो चॉक अडका आणि अशा पद्धतीने छान मोठा सर्कल काढायचा आहे. तुम्ही place a globe at any point of the circle आणि तो जो मोठा गोल तुम्ही त्या कॅन्डलच्या भोवती काढलेला आहे तिथे काय करायचं, आपला पृथ्वीचा गोल ठेवायचा आहे. पृथ्वी गोल अगदी तुम्हाला बाजारामध्ये पन्नास रुपयापासून शंभर रुपयापर्यंत, तीस रुपयापासून छोटे छोटे ग्लोब्स हे मिळत असतात. हे ग्लोब तुम्ही काय करायचं आहे, कुठेतरी ठेवायचं आहे. आणि मग आता ती कॅन्डल काय करायची, लाईट करायची, ती पेटवायची आहे candle. See that it is dark in the room. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक कंडिशन आहे की तुम्ही त्या रूममध्ये अंधेरा आहे, खूप डार्क आहे किंवा सगळे लाईट बंद आहे, खूप अंधार आहे, अशी काळजी घ्यायची आहे. Suppose that candle is a sun. आणि इथे आपल्याला ह्या एक्सपेरिमेंटमध्ये काय मानायचं आहे की पृथ्वीची गती कशी आहे, पृथ्वी कशा पद्धतीने दिवस आणि रात्र ह्या सगळ्या गोष्टी कशा होतात, ह्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ह्या एक्सपेरिमेंटमध्ये तुमची जी कॅन्डल आहे ती कॅन्डल सन आहे, ती आपला सूर्य आहे अशी मानायची आहे. आणि तो जो गोल भोवती फिरणारी जो globe आहे ती आपली पृथ्वी आहे असं मानायचं आहे. Observe which part of the globe get the sunlight and which does not. आणि तुम्ही त्याचं ऑब्झर्वेशन करायचं आहे आणि पृथ्वीच्या कोणत्या भागाला सूर्याचा प्रकाश मिळणार आहे आणि कोणत्या भागाला मिळणार नाही हे तुम्ही काय करायचं आहे, ऑब्झर्व करायचं आहे. आता काय करायचं बघा, तुम्हाला प्रयोगामध्ये दिलेलं आहे. मग आता जर ती कॅन्डल मध्यभागी आहे, तो सूर्य आहे तुमचा आणि तुमचा जो globe आहे त्या तो जो globe आहे त्याची पोझिशन आपल्याला कंटिन्यू काय करायची, बदलायची आहे. पहिले तुम्ही गो globe इथे ठेवा, मग इथे ठेवा, इथे ठेवा, असं गोल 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 करत त्या ग्लोबची जो पृथ्वीचा गोल आहे त्याची कंडिशन बदलायची आहे. मग तुमच्या असं लक्षात येईल की जी कॅन्डल आहे त्या कॅन्डलचा प्रकाश ज्यावेळेस ग्लोबच्या ह्या भागामध्ये पडतोय, तुम्हाला आकृतीमध्ये दिसतोय, ज्यावेळेस त्या कॅन्डलचा प्रकाश पृथ्वीच्या ह्या भागामध्ये पडणार आहे, ह्या भागामध्ये काय असणार आहे, तुमचा दिवस असणार आहे आणि इकडे काय असणार आहे, तुमचा अंधार, अंधार म्हणजे रात्र असणार आहे. अशा पद्धतीनेच होत असतो. हा तुमचा सूर्य आहे, हा, सूर्याचा प्रकाश पृथ्वीच्या ह्या भागावर पडला म्हणजे आपल्याकडे काय झाला? दिवस उगवला. तोच अमेरिकेला काय झाली त्यावेळेस? रात्र झाली. तर तुम्हाला वाटत असेल की आपली सूर्य फिरतोय. हा, तुम्हाला दिसतो ना सूर्य पूर्वेला उगवला, मग तो डोक्यावर आला, मग तो पश्चिमेला मावळला. तुम्हाला असं वाटत असेल की सूर्य फिरतोय, पण सूर्य नाही फिरत आहे. खरं तर कोण फिरते? आपली पृथ्वी फिरते, हे लक्षात घ्या तुम्ही. हा, काय होतं ही पृथ्वी पण ह्या पृथ्वीचा आकार इतका मोठा आहे, इतका मोठा आहे की आपल्याला याची जाणीव सुद्धा होत नाही. ज्यावेळेस सूर्य, आपल्याला वाटतं की सूर्य फिरतोय, पण ही जी पृथ्वी आहे ती पृथ्वी पण प्रचंड वेगाने फिरते आहे, परंतु त्याचा आकार इतका मोठा आहे की आपल्याला याची जाणीवही होत नाहीये. समजा आता हा तुमचा सूर्य उगवलेला आहे, हं, मग हा सूर्य जो आहे, ही पृथ्वी फिरत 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 काय झाली, पृथ्वीचा हा जो भाग आहे तो सूर्यासमोर आला, आला की नाही? मग इथे काय झालं, तुमचा दिवस झाला, हं, डे म्हणणार आपण त्याला. जर समजा भारत आहे, आपण भारतात राहतो आहे, पृथ्वीचा हा भाग सूर्या हं, सूर्यासमोर आलेला आहे, हा भारत आहे, इथे काय झालं, तुमचा दिवस झाला. त्याच वेळेस अमेरिकेला काय झाली, तुमची रात्र झालेली आहे. येतंय लक्षात? आणि अशा पद्धतीने डे आणि नाईट ह्या ज्या घटना आहेत त्या घटना घडत असतात. आता तुम्ही काय करा, ह्या ज्या ग्लो globe कडे आहे त्याला नॉर्थ पोल कडून बघा, उत्तर ध्रुवाकडून पहा, आणि घड्याळाच्या काट्यांच्या विरुद्ध दिशेने तो जो globe आहे आपण काय करतो, असा फिरवतो ना क्लॉकवाईज, तो काय करा तुम्ही अँटी क्लॉकवाईज असा फिरवायचा आहे. घड्याळांच्या तो जो globe आहे तो काय करायचा, अँटी क्लॉकवाईज डिरेक्शनने फिरवायचा आहे. आपली जी पृथ्वी आहे ती स्वतःभोवती याच दिशेने, हा अँटी क्लॉकवाईज, आपल्याला वाटतं इकडनं इकडनं फिरते, पूर्वेकडून पश्चिमेकडे, तसं नाहीये. आपली जी पृथ्वी आहे पूर्वेकडून पश्चिमेकडे कधीच फिरत नाही. आपली पृथ्वी ही पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, म्हणजे अँटी क्लॉकवाईज. पृथ्वी स्वतःभोवती पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे. मग हळूहळू हळू पृथ्वी गोलाचे जे सगळे भाग आहेत ते उजेडात येतात आणि तिकडे काय होत असतो, दिवस जात असतो होत असतो. आणि त्याच्या पाठीमागच्या ज्या भागावर आहे ती हळूहळू हळू काय होत असते, रात्र होत असते. आणि अशा पद्धतीने डे अँड नाईट म्हणजे दिवस आणि रात्रीचं हे चक्र काय असतं, अहोरात्र, बारा तासांचा दिवस आणि बारा तासांची रात्र ही होत असते. सो स्टुडंट, आता आपल्याला काय करायचं आहे, looking at the globe from the direction of north pole, we have to move that globe from anti clockwise direction. तो जो globe आहे ती पृथ्वी समजून आपण काय करायचं आहे, अँटी क्लॉकवाईज फिरवायचे आहे. It rotates, म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की पृथ्वी नेहमी कुठून कुठे फिरत असते, it always rotate from west to east. काही जण म्हणतात पूर्वेकडून पश्चिमेकडे, नाही, पृथ्वी ही नेहमी पश्चिमेकडून पूर्वेकडे. It always rotate from. After the earth rotates, its different parts come into the light of the sun one after one another and turn away into the same order. म्हणजे हळूहळू हळूहळू एक एक भाग काय होत असतो, त्या पृथ्वीचा एक एक भाग सूर्याच्या समोर येत असतो आणि तिथे दिवस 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 होत असतो. आणि असा रोटेट झाल्यानंतर पाठीमागे गेल्यानंतर तिथे काय होत असते, इथे हे बघा, इकडे गेल्यानंतर मग किंवा आता हा सूर्य हा काय आहे, तुमचा दिवस आहे, तर याच्या अपोजिट काय असणार आहे, तुमची रात्र असणार आहे. तुम्ही आपला नकाशा बघितला असेल किंवा हा जो ग्लो globe बघितला असेल, आपला इंडिया आहे, हं इंडियाच्या अपोजिट काय आहे, तुमचं अमेरिका आहे. ज्यावेळेस आपल्याकडे दिवस आहे तिकडे रात्र असणार आहे. हं तुम्ही बघा कधी फोन केल्यानंतर आपण जर दिवसा फोन केला तर ते झोपलेले असणार आहे, म्हणजे आपल्याला त्यांना कधी फोन करायचा असा प्रश्न पडतो. किंवा आपलं कोलंबिया आहे, कोलंबिया आणि त्याच्या अपोजिटचा देश यांच्यामध्ये काय असणार आहे, इकडे दिवस असणार आहे, इकडे काय असणार आहे, रात्र आहे. अशा पद्धतीने हे सनराईज दिवस आणि रात्र अजून समजून घेण्यासाठी, सनसेट आणि सनराईज हे अजून समजण्या समजून घेण्यासाठी आपल्याला अजून एक छानसा एक्सपेरिमेंट करायचा आहे की जो तुमच्या ह्या globe च्या संदर्भात आहे. काय करायचं आहे बघा, बघा याच्यामध्ये ट्राय दिस मध्ये दिलेला आहे stick a red bindi on the globe. जो globe आहे त्याच्यावरती तुमच्या मम्मीची टिकली असेल, ती टिकली काय करायची, एका ठिकाणी तुम्हाला स्टिक करायची आहे. Set up the previous model of the globe of the candle, turn a globe anti clockwise. हा, this is clockwise, this is anti clockwise. Now when it's sunrise, noon, sunset and its location of the bindi, observe it very carefully. काय करायचं आहे, ती एक टिकली लावायची आहे तुमच्या मम्मीची त्या globe वरती आणि हळूहळू इथे सनराईज केव्हा होते, सनसेट कधी होतो, आफ्टरनून कधी होतो, नून कधी, सनराईज कधी होतो, दुपार कधी होते, तुमच्या हळूहळू हे व्यवस्थित ऑब्झर्व केल्यानंतर तुमच्या हे लक्षात येणार आहे. आता तुमची रेड बिंदी आहे, तिच्यावरती एकदा सनराईज झाला, पुन्हा सनराईज कधी होतोय हे तुम्ही ऑब्झर्व करत आहे करायचं आहे. जेव्हा आपली जी अर्थ आहे स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करत असते, म्हणजे एक परिवलन पूर्ण झालेले असते, तेव्हा लाल टिक जी बिंदी आहे तिच्यावरती पुन्हा काय होत असतो, सनराईज होत असतो. हं ज्यावेळेस पृथ्वी स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करते, याला परिवलन म्हणतात, त्यावेळेस काय होत असतो, एक काय होत असतो, परत एकदा त्याच ठिकाणी त्याच टिकलीच्या ठिकाणी काय होत असतं, सनराईज होत असतो, पुन्हा तिथे दिवस उगवत असतो. म्हणजे ही टिकली आहे, इथे आता आज दिवस झालेला आहे, पुन्हा परत तिथे परत एकदा ती फिरून आल्यानंतर दिवस कधी होईल, ज्यावेळेस एक दिवस पूर्ण होणार आहे, स्व पृथ्वी स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करणार आहे, त्यावेळेस तिथे परत एकदा काय होणार आहे, सूर्योदय होणार आहे. आणि ह्याच जो टायमिंग आहे, या टायमिंगला आपण काय म्हणत असतो, एक दिवस, वन डे म्हणत असतो. एका दिवसाचे आपण काय करत असतो, बारा तासांची दिवस आणि बारा तासांची रात्र असे चोवीस समान भाग हे केलेले असतात. आता हे चोवीस समान भाग म्हणजे एक एक तास असतो. तुम्ही घड्याळाचे काटे बघितले आहे, बारा, हं बारा आपण म्हणत बघत असतो, एक वाजला, दोन वाजला, असे दिवसाचे ते बारा आणि रात्रीचे बारा असे चोवीस तास काय असतात, दिवसाचे असतात, की ज्याच्यामध्ये हे चोवीस तास एक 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 तासामध्ये असा डिवाइड केलेला असतो आणि यालाच आपण काय म्हणत असतो, पूर्ण एक दिवस म्हणत असतो. So what is mean by day? डेची जर डेफिनेशन आली तर तुमच्या पुस्तकामध्ये दिलेली आहे, ही डेफिनेशन छानपैकी लिहा. The period of time that earth takes to complete one rotation is called as a day. स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी पृथ्वीला जो लागलेला वेळ आहे त्याला आपण काय म्हणणार आहोत, डे.
A day has two parts. Which two parts? The तुम्हाला याच्यावरती प्रश्न काय विचारला जाऊ शकतो की डेचे कुठले दोन पार्ट्स असतात? That is day time and night time. एक रात्रीचा भाग असतो आणि एक दिवसाचा भाग असतो. That is day is divided into two parts. Which parts are they? They are day time and the night time. Simply day and night. For the purpose of measuring time we have we divide whole day into twenty four parts and each which uh, each one of them is called as a one hour. एक एक तासाचा काय केलं असे चोवीस तास केलेले आहे, बारा तासांचा दिवस, बारा तासांची रात्र. सो तुम्हाला डे अँड नाईट डिटेलमध्ये समजलं असेल, सनराईज आणि सनसेट हे पण समजलं असेल. आता त्याच्याविषयी एक इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन सांगते. तुम्ही नॉर्वे या देशाविषयी ऐकलं असेल की हा जो नॉर्वे हा देश इतका इंटरेस्टिंग आहे असं म्हणतात, तिथे कधीही रात्र होत नाही, फक्त वर्षभरात चाळीस मिनिटाची रात्र होते असं म्हणतात. हं, याला म्हणतो आपण हा देश इतका इंटरेस्टिंग आहे म्हणून सगळ्या पर्यटकांचे आकर्षण स्थान आहे की इथे फक्त चाळीस मिनिटाची रात्र आहे, बाकी पूर्ण दिवस उजेडच उजेड असतो, सनराईजच सनराईज असतो, तुम्हाला तिथे अंधार बघायलाच मिळणार नाही. ओके, जरी आपण लाईट बंद केले तरी तुम्हाला सूर्याचा प्रकाश बघेल चाळीस मिनिटं. कारण का? Because of axis of earth. पृथ्वीचा जो अक्ष कललेला आहे या सगळ्या कललेल्या अक्षामुळे या सगळं घडलं घडत असतं. त्यानंतर फिनलँड हा देश आहे, या फिनलँड देशामध्ये सुद्धा तुम्हाला अशाच पद्धतीने फक्त सेव्हन्टी थ्री डेज तुम्हाला सनराईज झालेले दिसेल. फक्त त्र्याहत्तर दिवस तुम्हाला दिवस असतात, बाकी सगळी रात्र, सगळं ऑल सीझन काय असते तुमची रात्र असते. फक्त सेव्हन्टी थ्री डेज काय असतात इकडे सनराईज झालेला असतो किंवा दिवस असतात. ठीक आहे, अशी इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हालाही day and night, sun and sunrise विषयी काही इंटरेस्टिंग माहिती सांगायची असेल तर नक्की लिहा कमेंट सेक्शनमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.